नमस्कार माझं नाव आकाश आकाशाप्पासाहेब काळुके आता आपण फार्म ऑफ आप द फ्युचरच्या स्टॉलमध्ये आहोत त्या मध्ये आपण आता हायड्रोपॉनिक्स टेक्नॉलॉजी वरती फोकस केलेला आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि आयओटेक याच्यामध्ये आपला जास्त फोकस आहे फ्युचर फार्मिंग वरती याच्यामध्ये आता हायड्रोपॉनिक्स डेमॉन्स्ट्रेशन मध्ये आपल्याकडे वेगवेगळे युनिट्स आहेत आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हा पहिला आहे टावर सिस्टीम तर याच्यामध्ये आपण पूर्ण या टावरमध्ये फक्त न्यूट्रियनचं पाणी वापरलं आहे कोणत्याही प्रकारचा मीडिया आपण युज केलेला नाही वॉटर हा आपला मीडिया आहे आणि याच्यामध्ये पूर्ण हे सॉइलेस कल्टिव्हेशनमध्ये येतं तुम्ही आता हे बघू शकता मी प्लांट्स काढून देतो दाखवतो हे पूर्ण हे रूट्स आहेत आणि हे पूर्ण पाण्यावरती ग्रो झालेलं फक्त न्यूट्रिएंटचं पाणी आणि त्याच्यामध्ये ग्रो करू शकतो आणि हे जे टावर सिस्टम हे तुम्ही इंडोअर साठी तुमच्या घरामध्ये वगैरे तुमच्या बाल्कनीमध्ये लावू शकता ज्याच्यामध्ये तुमचा स्वतःचा भाजीपाला तुम्ही ग्रो त्याच्यामध्ये करू शकता आता याच्यामध्ये दुसरी एक सिस्टम आहे की आहे तो आपला वॉटर बेस्ड मीडिया आहे आणि दुसरा टावर सिस्टम आहे तो कोकोबीट बेस्ड मीडिया सिस्टम आहे मग याच्यामध्ये तुम्ही स्ट्रॉबेरी तुमच्या मेडिसिनल क्रॉप्स त्यानंतर मल्टीकटचे जे प्लांट्स आहेत ते तुम्ही लावू शकता जसं की इंडियन आपला पालक आहे तो पालक तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता त्यानंतर आता आपण बघतोय स्ट्रॉबेरी लावलेली आहे ला त्याच्यामध्ये त्यानंतर ही तिसरी आहे ते हा छोटा एक पायनॅपल टावर म्हणतात याला याच्यामध्ये प्लांट्सची क्वांटिटी थोडीशी किंवा पाय प्लांट्स जास्त बसतात आणि याच्यामध्ये न्यूट्रिशन पण सेम त्या पद्धतीने खाली त्या टँक न्यूट्रिनचा टँक असतो आणि त्याच्यामध्येच ते न्यूट्रिएंट असतात आणि हे पूर्ण सर्क्युलेट केले जातात आणि आतमध्ये आपण बघू शकतो हे सगळ्या प्लांटचे रूट्स आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचं न्यूट्रिंटचं पाणी कंटिन्यू त्याला वरून फ्लो दिला जातो आणि त्याच्यामध्ये पूर्ण ते पाणी सर्क्युलेट केलं जातं रूट्सवरून ज्यामुळे तुमचे मुळं ओली राहतात कंटिन्यू आणि न्यूट्रिन्ट त्यांना मिळत राहतं आणि ते प्लांट ग्रो होतात त्यानंतर ही पुढचे आहे ते डचबकेट सिस्टीम या डचबकेट सिस्टीम मध्ये आता आपण रेड कॅबेज लावलेला आहे आता या रेड कॅबेज पण हा पूर्ण आता तुम्ही बघू शकता पूर्ण आपण सॉइललेस मध्ये ग्रो केलेला आहे याच्यामध्ये आपण एक सपोर्टिंग मीडिया म्हणून हायड्रोटोन्स यूज केलेले आहेत हे आपल्या क्लेबॉल्स किंवा म्हणतात याला याला मातीपासून तयार केलेलं असतं हे एक सपोर्टिंगचं काम करतो तुमच्या रूट्सला सपोर्ट देण्याचं काम करतं आणि एरेशन देण्याचं काम करतं त्याच्यामध्ये आपण फक्त वॉटर सोयलेवल ग्रेडची जे फर्टिलायझर्स आहेत ते यूज करतो वरून कोणत्याही प्रकारचं केमिकल कोणत्याही प्रकारचं स्प्रे आजपर्यंत आपण याच्यावरती केलेलं नाही त्यानंतर ही पुढची सिस्टीम आहे ती एन एफ्टी ए शेप सिस्टीम आता या सिस्टीमला न्यूट्रिएंट फिल्म टेक्नॉलॉजी म्हणतात ह्या चॅनलला एन एफ टी चॅनल बोलतात याच्यामध्ये आपण आता लेट्युस ग्रो केलेला आहे आणि हा आता तुम्ही याच्यामध्ये मी दाखवतो न्यूट्रियंटचं पाणी असतं आतमध्ये आणि ते पाणी सर्क्युलेट केलं जाते हे इकडून पाणी हे रिटर्न त्या टँकमध्ये जातं आणि तेच पाणी पुन्हा परत सर्क्युलेट करून रियूज केलं जातं आता हे याच्यामध्ये तुम्ही सगळ्या आपल्या लिफ व्हेजिटेबल्स लावू शकता आणि हे आता आपण हे एक्झॉटिक हे लेट्युसेस लावलेले आहेत हे लेट्युसेस तुम्ही मध्ये वगैरे खाल्ले जातात त्यानंतर तुमचे जे बर्गर वगैरे तुम्ही बघितले असतील बर्गर खाल्ले असतील त्या बर्गर मध्ये जे लिप्स यूज केले जातात ते लेट्युस असे यूज केले जातात त्यानंतर ही पुढची सिस्टीम आहे इनडोअर ग्रोलाची सिस्टिम आहे आता ही ग्रो लाईटची सिस्टीम कशासाठी तर ज्यांना स्वतःचा भाजीपाला घरामध्ये ग्रो करायचा आहे आणि त्यांच्याकडे किंवा टेरेस नाही आहे बाल्कनी नाहीये तर अशी लोक विदाऊट सनलाइट आर्टिफिशियल लाईट्सचा युज करून तुमच्या घरामध्ये तुमचं व्हेजिटेबल ग्रो करू शकता त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या किचनमध्ये लावू शकता तुमच्या हॉलमध्ये लावू शकता किंवा स्टोर रूम मध्ये तुमच्याकडे स्पेस असेल तर तुम्ही तिथे तुमच्या ह्या सिस्टीम मध्ये ग्रो करू शकता सगळ्याचा सगळ्या प्रकारच्या लिप्टी व्हेजिटेबल्स तुम्ही ग्रो करू शकता आणि याच्याबद्दलचं काही ट्रेनिंग तुम्हाला गायडन्स पाहिजे असेल तर तुम्ही केवेके बारामतीशी कॉन्टॅक्ट करू शकता इथं तुम्हाला पूर्ण त्याच्याबद्दल गायडन्स केलं जाईल कोणते सिस्टिम्स लावल्या पाहिजे त्याचा गायडन्स केला जाईल आणि पूर्ण याच्याबद्दलचं ट्रेनिंग सुद्धा दिलं जाईल